नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
बर्डीपाडा टोलनाक्याजवळ आयशर ट्रकचा भीषण अपघात. अपघाताचा सापळा बनलेल्या महामार्गावर सुरक्षा वाऱ्यावर. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सुदैवाने जीवितहानी टळली. दिशादर्शक फलकांचा अभाव ठरतोय जीवघेणा. नमस्कार. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास बर्डीपाडा टोलनाक्याजवळ एक आयशर ट्रक भीषण अपघाताचा बळी ठरला. या अपघातात ट्रकचे प्रचंड नुकसान झाले असले तरी सुदैवाने चालक थोडक्यात बचावला आहे. मात्र या घटनेने महामार्ग प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराच्या सुरक्षेबाबतच्या दाव्यांची पोलखोल केली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार आयशर ट्रक क्रमांक MH 40 DC 7774 धुळ्याकडून सुरतच्या दिशेने जात होता. बर्डीपाडा टोलनाक्याजवळ पोहोचल्यानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रक भीषणरित्या पलटी झाला. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचे पुढचे टायर निखळून पडले आणि केबिनचा चक्काचूर झाला. ट्रक चालक संदीप परपेती, राहणार सारवाडी, जिल्हा वर्धा हे या घटनेत किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. अपघातानंतर आपली प्रतिक्रिया देताना चालक संदीप परपेती यांनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले की टोलनाकाजवळ येत असताना रस्त्यावर कोणतेही स्पष्ट दिशादर्शक फलक, रेडियम स्टिकर्स किंवा सूचना फलक नव्हते. अंधारामुळे रस्ता नेमका कुठे वळतोय हे न समजल्याने नियंत्रण सुटले. टोलनाक्यावर पुरेसे बॅरिकेड्स आणि प्रकाश व्यवस्था नसल्यानेच हा अपघात झाल्याचे त्यांनी स्पष्ट
क्या नाम है आपका दादा?
सर संदीप है, संदीप रामाजी पत्नी।
संजय भाई। तो अपनी गाड़ी गाड़ी अपनी कहाँ से भरी थी
सर ये तो मैं बुट्टीपुरी से भर के आ रहा हूँ।
और कहाँ ले जा रहे थे गाड़ी आप?
सर ये सूरत जाना है।
सूरत जा रहे थे। तो आपकी टेम्पो पलटी कैसा हुआ?
सर वो जो लेफ्ट साइड में है, जैसे मतलब दीवार अपना टोल का ये चालू है, उसमें ना वो बैरिकेड जैसे दिखा मेरे को, तो मैं राइट में लेके आ गया गाड़ी।
हाँ हाँ। हम्म हम्म
जाना लेफ्ट में था लेकिन वो दिखाई नहीं सामने, मतलब ऐसे बैरिकेड जैसे लगा है वहाँ पे, रेडियम वेडियम कुछ भी नहीं लगा है।
हम्म
वो वजह से मैं राइट में खींचा गाड़ी।
हम्म।
राइट में खींचने की वजह से मतलब गाड़ी कंट्रोल नहीं हुई और वो आगे डिवाइडर में आ गई गाड़ी।
अच्छा, बस आपके साथ और कोई था, अकेले थे आप?
नहीं सर, कोई नहीं था।
अच्छा, ठीक है। तो ये रोड पे मतलब रेडियम वगैरह कुछ लगा नहीं?
कुछ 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 नहीं लगा है वहाँ पे, कोई मतलब समझ नहीं आएगा, नया इंसान कोई भी आ रहा है तो समझ नहीं आएगा उसको।
ओके, ठीक।
केले. बर्डीपाडा टोलनाका हा सध्या वाहनधारकांसाठी डेथ ट्रॅप बनत चालला आहे. या ठिकाणी पुढील गंभीर त्रुटी आढळून येत आहेत, ज्यामध्ये रात्रीच्या वेळी टोलनाका परिसरात पुरेसा उजेड नसतो. दुरुस्ती किंवा वळणांच्या ठिकाणी रेडियम नसल्याने रात्री रस्ता दिसत नाही. टोलनाका येण्यापूर्वी किमान 500 मीटरपासून सूचना असणं आवश्यक आहे, त्या येथे दिसत नाहीत. येथे वारंवार अपघात होत आहेत.
महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार केवळ टोल वसुलीत मग्न असून प्रवाशांच्या सुरक्षेकडे त्यांचे पूर्णतः दुर्लक्ष आहे. एखाद्याचा बळी गेल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि संबंधित यंत्रणेने घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला केला आणि वाहतूक सुरळीत केली. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाने तातडीने या ठिकाणी रोड सेफ्टी ऑडिट करून आवश्यक त्या सुधारणा कराव्यात, अशी मागणी जोर धरत आहे. Taloda वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी मोहसिन शेख, विसरवाडी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.